आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. चाळीसगावमधून एक हादरवून सोडणारी घटना समोर आली आहे, ज्यात चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा दोरीच्या साह्यानं गळा आवळून खून करत पतीनेही आंब्याच्या झाडाला गळफास घेत आत्महत्या केली आहे. ही धक्कादायक घटना चाळीसगाव तालुक्यातील हातगाव भिल्लवस्ती येथे घडली असून विजय चव्हाणके आणि वर्षा चव्हाणके अशी मृत पती पत्नीची नावे आहेत. या प्रकरणी मृत पती विरोधात खुनाचा गुन्हा दाखल झालाय. विजय चव्हाणके हा मुले तसेच आईसह हातगाव शिवारात शेतात राहत होता. त्याचे गेल्या काही दिवसांपासून पत्नीशी वाद होत होता. दोन जून रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास विजय यानं मोठा भाऊ अशोक चव्हाणके यांना फोन करून आपण पत्नी वर्षाला संपवलं असून स्वतः सुद्धा बरे वाईट करणार असल्याचं सांगितलं. अशोक चव्हाणके यांनी कुटुंबासह भाऊ विजय आणि त्याची पत्नी वर्षा यांच्या शोधासाठी शेतात धाव घेतली. त्यावेळी शेतातील आंब्याच्या झाडाला विजय हा गळफास घेतलेल्या अवस्थेत तर वर्षा ही शेतातील गुरांच्या चाऱ्यामध्ये मृतावस्थेत आढळून आली. तिच्या गळ्याभोवती सुती दोरी गुंडाळलेली होती. लहान भाऊ विजय चव्हाणके यानं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा खून केला आणि स्वतः आत्महत्या केली अशी फिर्याद अशोक चव्हाणके यांनी दिली आहे. त्यावरून विजयच्या विरोधात चाळीसगाव ग्रामीण पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.